नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
मी 13 आणि 14 या 2 दिवस छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावरती आहे. मी राज्य महिला आयोगाच्या वतीनं जनसुनावणीच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये जात हा दौरा सुरू केला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगलीनंतर आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. सकाळी जिल्हाधिकारी दिलीपजी स्वामी यांच्या उपस्थितीमध्ये प्रशासकीय महिला अधिकाऱ्यांसाठी कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेमध्ये दिवसभरात वेगवेगळ्या कायदा सल्ला असेल, विविध योजना असतील, टोल फ्री नंबर असेल, या सगळ्यांची माहिती देत अतिशय उत्तमरित्याची कार्यशाळा आज संपूर्ण जिल्ह्यातील प्रशासकीय अधिकारी महिलांची पार पडली. आता मी दुपारी संघटनेची आढावा बैठक घेतली. यामध्ये शहराचा आढावा, जिल्ह्याचा आढावा असेल. या आढाव्यामध्ये संघटना वाढीसाठी बूथ कमिटीपर्यंत जात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरं जात असताना महिला संघटना ही जोमाने उभी राहील यासाठीची आत्ताची आढावा बैठक पार पडली. उद्या राज्य महिला आयोगाच्या वतीनं दिवसभर जनसुनावणी आणि जिल्ह्याचा आढावा आणि पत्रकार परिषद आहे. एकंदर महाराष्ट्रामध्ये महिलांना ज्या अडी अडचणी असतात त्या त्यांच्या जिल्ह्यामध्ये जाऊन सोडवल्या पाहिजेत, यावरती आम्ही भर देतोय. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये महिलांच्या ज्या काही तक्रारी असतील ह्या उद्याच्या जनसुनावणीमध्ये आपल्या माध्यमातून माझी त्यांना निश्चितपणाने विनंती राहील की त्यांनी त्या मांडाव्यात, जेणेकरून जागच्या जागी न्याय या जनसुनावणीच्या माध्यमातून या पीडित महिलांना मिळेल. धन्यवाद.